मराठी मनोरंजन सृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये सोनाली कुलकर्णीचा समावेश होतो. हिनं आपल्या अभिनयासह नृत्यानं सर्वांना वेड लावलं. मराठी मनोरंजन सृष्टी गाजवल्यानंतर आता साऊथमध्ये धुमाकूळ घालायला सोनाली सज्ज झाली आहे. malaikottai vaaliban या मल्याळम चित्रपटात ती एक महत्त्वपूर्ण भूमिका साकारतीये. राष्ट्रीय पुरस्कार विजेते लिजो जोस पल्लिसरी दिग्दर्शित malaikottai vaaliban या चित्रपटातून सोनालीनं मल्याळम चित्रपटसृष्टीत पदार्पण केलंय. यात सोनाली सुपरस्टार mohanlal यांच्याबरोबर स्क्रीन शेअर करणार आहे. तर या चित्रपटाच्या चित्रीकरणावेळी दिग्दर्शकानं सोनालीची माफी मागितली का? हा संपूर्ण प्रसंगाचा खुलासा सोनालीनं स्वतः इट्स मज्जाच्या ठाकूर विचारणार या कार्यक्रमात केलाय. चला तर मग पाहूयात.
सगळं ओके आहे, फक्त एकच आहे की आमचा दिग्दर्शक अनप्रिडिक्टेबल आहे. तो कुठल्या क्षणी काय करायला सांगेल हे आम्ही कोणीच नाही सांगू शकत. म्हणजे असंही होऊ शकतं की आपण राजस्थानला गेलो, सगळं झालं आणि तो म्हणेल की नाही नाही मला ना बर्फात शूटिंग करायचंय, चला बर्फात जाऊया.
हो.
तर म्हणलं एक मिनिट, नक्की माझंच कास्टिंग केलं ना, तर तिकडे झाल्यावर <laughs> गेल्यावर तो म्हणेल नाही नाही मला वेगळंच कोणीतरी हवंय, असं नाही ना होणार. नाही नाही कास्टिंगच्या बाबतीत आम्ही लॉक आहोत, पण he is very spontaneous, त्यांना कुठल्याही क्षणी काहीही सुचू शकतं. सो तुम्हाला मजा वाटेल की मी एक महिना चित्रपटाचं फक्त तयार होऊन क्राऊडमध्ये उभी राहायचंय. एक महिना.
म्हणजे तुझं शिक्षण होत होतं ते एक प्रकारचं.
नाही, काहीच शिक्षण नाही. कारण की अ, मी जेव्हा जैसलमेरला गेले, माझ्या गाण्यापासून माझं शूटिंग सुरू होणार होतं, पण अ, तिथे खूप प्रचंड थंडी होती.
हां.
मग I think लाल सरांना काहीतरी तब्येत त्यांची बिघडली. मग ॲक्शन सिक्वेन्स जे बारा दिवसात संपणार होतं त्याला चोवीस दिवस लागले. सो पुढे मागे पुढे मागे होत गेलं. आणि मग एका नंतर ते म्हणले की आता नाही, आता आपण तुझं गाणं नंतर करू, आता ही फाईट सिक्वेन्स करूया. मग मी त्या फाईट सिक्वेन्सला जॉईन झाली ज्याच्यात आम्ही फक्त बघतोय. तर बघणार तर किती शॉट्स लागतील आपले, पण रोज तयार होऊन उभं राहायचं फुल मेकअप करून. सो गमतीत माझा डिरेक्टर मला बोलला होता की I am so sorry, असं तुला कधीच कोणी वागवलं नसेल ना, तयार होऊन एक महिना फक्त उभी राहिली तू मॉबमध्ये. आणि मला त्रास या गोष्टीचा होत होता की सगळ्यांचे एक एक सीन्स ओव्हर झाले होते, ते मेंटली चित्रपटात होते, काय व्यक्तिरेखा आहे काय, मला काहीच माहीत नव्हतं, कारण मी एकही सीन शूट नव्हता केला.
सोनाली एक महिना फक्त भूमिकेतील मेकअप करून मॉबमध्ये उभी राहायची. तिचा एकही सीन शूट झाला नव्हता. यावर दिग्दर्शकानं तिची मस्करीत माफी मागितली. malaikottai vaaliban सोनालीचा पहिलाच मल्याळम चित्रपट आहे. जगभरात प्रदर्शित होणारा हा चित्रपट हिंदी, तामिळ, तेलुगू, कन्नडमध्ये पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला प्रदर्शित होणार आहे. तर तुम्ही सोनालीचा हा मल्याळी चित्रपट पाहण्यासाठी किती उत्सुक आहात? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.